हा टाको, हा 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 त्यांची नावं वगैरे.
तर एलिफंटा लेणीकडे जाणारी जी बोट आहे ती उलटण्याची घटना आता घडलेली आहे. ही बोट एलिफंटाकडे जात होती आणि त्यावेळेला ही बोट उलटलेली आहे. गेटवेकडून खरं तर एलिफंटाकडे ही बोट प्रवास करत होती. यामध्ये 30 पेक्षा अधिकचे प्रवासी होते. तिकडची थेट दृश्य आपण सध्या पाहतोय. लगेचच बचाव कार्य सुरू करण्यात आलं होतं आणि त्यानंतर अनेकांना वाचवण्यात यश आलेलं आहे. कृष्णा उटी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. कृष्णा, सध्याची काय परिस्थिती आहे, काय माहिती समोर येते?
नक्कीच जे आपण पाहिलं गेलं तर आहे काही वेळापूर्वी जे आहे बोट बुडाली आणि त्यानंतर जे आहे पोलिसांकडून जे आहे रेस्क्यू करण्यात आलं किंवा जे रेस्क्यू करण्यात आलं आणि त्यातील जे आहेत आत्ताच गेट ऑफ कुलाबा पोलिसांनी जे आहे 3 जणांना जे आहे एक लहान मुलगा असेल आणि दोन व्यक्ती आहे यांची अजून नावं देखील करण्यात आलेली नाही, परंतु या दोघांना जे आहे रेस्क्यू करण्यात आलेले आहे आणि काही जे प्रवासी होते जे बोटीत प्रवास करत होते काहींना भाऊच्या धक्क्या ठिकाणी घेऊन जाण्यात आलेला आहे आणि काहींना गेट ऑफ इंडिया या कुलाबा पोलीस चौकीत जे आणण्यात आलेलं आहे. आणि कुठेतरी पाहायला गेलं तर जे बचाव कार्य अजूनही सुरू पाहायला मिळतं आणि ज्यात कुलाबा पोलीस असतील यांच्या देखील आता माहिती घेण्यात येत आहे त्यांच्याकडून देखील की नक्की एक्झॅक्ट कोण आहे कुठून आहे यांची नावं देखील घेण्यात येत आहे आणि त्यांना बचाव कार्य करून जे आहे गेट ऑफ इंडिया या कुलाबा चौकीत येथे आणण्यात आलेला आहे.
कृष्णा, खरं तर 30 पेक्षा अधिक प्रवासी या बोटीमध्ये होते अशी माहिती समोर येते. सगळ्यांना वाचवण्यात यश आलेलं आहे का?
नाही, अद्याप तरी अजूनही पाहायला गेलं तर अद्यापही माहिती आलेली नाहीये, परंतु जे अगदी पोलिसांकडून असेल किंवा जे पोलीस जे बोटीतील कर्मचारी असेल यांच्याकडून देखील अनेकांचा बचाव करण्यात आलेला आहे, यश आलेलं आहे. आणि कुठेतरी पाहायला गेलं तर 3 जण जे आहेत आत्ता याच गेट ऑफ इंडिया परिसरातील कुलाबा पोलीस चौकीत यांना तिघांना जे रेस्क्यू करून आणण्यात आलेलं आहे. यात दोन व्यक्ती असतील आणि एक लहान मुलगा अशा 3 जण आहेत आणि काही जणांना जे आहे रेस्क्यू करून जे आहे भाऊचा धक्का ह्या ठिकाणी देखील नेण्यात आलेला आहे. ज्या प्रकारे लवकरात लवकर रेस्क्यू करून ज्यांना ज्यांना ज्या ठिकाणी म्हणजे नेण्यात येईल असं देखील अशा प्रकारे देखील जे आहे पोलिसांना कुठेतरी यश पाहायला मिळतं.
कृष्णा, हा जो अपघात झाला, ही जी बोट उलटलेली आहे त्यामागचं काय कारण आहे, त्याची अधिकृत काही बातमी समोर आली आहे?
अद्याप पाहायला गेलं तर अधिकृत कोणतीही माहिती झाली नाही की अपघात कशामुळे घडला, परंतु पोलीस प्रशासन असेल किंवा जे बोटीतील नागरिक असतील किंवा यांच्याकडून देखील माहिती घेण्याचं सुरू आहे की अपघात कशा प्रकारे घडला किंवा नक्की काय घडलं त्या दरम्यान हे देखील माहिती घेणं जे आहे पोलीस असतील किंवा नेव्हीतले जे अधिकारी असतील यांच्याकडून देखील माहिती घेण्याचं सुरुवात आहे.
कृष्णा, नेमकं काय लोकेशन आहे, कुठल्या ठिकाणी बोट उलटलेली आहे?
नक्की जी बोट होती ती बोट जी आहे ती गेट ऑफ इंडिया परिसर येथून जे आहे एलिफंटा केव्हला जात असताना या दरम्यान एलिफंटा अगदी एलिफंटाच्या काही दूर जे आहे बोट ही पडली आणि त्यानंतर त्यातील एकूण 30 प्रवासी होते. एकूण 30 प्रवासी जे आहेत समुद्रात पडले. त्यानंतर त्यांना बचाव कार्य सुरू करण्यात आलं आणि अशी देखील माहिती मिळत आहे की जे 30 प्रवासी होते ज्यांना जे बोटीत पडले आणि ते पाहायला गेलं तर काहींना जे आहे रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. काही प्रवासी जे आहेत त्यांना रेस्क्यू करून जे गेट ऑफ इंडिया परिसरातील कुलाबा पोलीस चौकी येथे आणण्यात आलेला आहे. आणि कुठेतरी पोलीस पाहायला गेलं तर ज्यांना बचाव करून जे आहे आणण्यात आलेलं त्यांचा पंचनामा किंवा त्यांची अधिकची माहिती घेताना आपल्याला पोलीस आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की पोलीस अधिकची त्यांची माहिती असतील ती घेताना पाहायला मिळते आणि काही जण जे आहेत रेस्क्यू करण्यात आलेले त्यांना भाऊच्या धक्क्या या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे. विशाल.
कृष्णा, आपण जी दृश्य दाखवतो त्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे बघायला मिळते बचाव कार्य करण्यात आलेलं आहे आणि एकीकडे जी दृश्य दिसतात त्यात आपल्याला ही बोट उलटतानाची सध्या आपल्याला दृश्य बघायला मिळत आहेत. धन्यवाद कृष्णा सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगूया, ही बोट गेटवेकडून एलिफंटा केव्सकडे जात होते आणि त्यावेळेला ही बोट उलटलेली आहे. त्यामध्ये अनेकांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. आपण सध्या दृश्यांमध्ये बघतोय भाऊचा धक्का या ठिकाणी अनेक प्रवाशांना आता सध्या आणण्यात आलेला आहे. आपण तिकडची थेट दृश्य पाहतोय. 30 पेक्षा अधिक प्रवासी या बोटीमध्ये होते आणि त्यांना वाचवण्यात यश आल्याची बातमी आता समोर येते. कोस्टगार्ड आणि नौदलाकडून घटनास्थळी बचाव कार्य आता सुरू करण्यात आलेलं आहे. 25 प्रवासी वाचल्याची माहिती आता सध्या समोर येते.